स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. राहत्याचे मंडळ अधिकारी डॉक्टर मोहसिन शेख यांना सलग दुसऱ्या वर्षी प्रशासकीय क्षेत्रातील सर्वोत्तम बहुमान मिळाल्याबद्दल सर्वत्र त्यांचं कौतुक होत आहे. राजीव गांधी प्रशासकीय गतिमानता अभियान व स्पर्धा यातील शासकीय कर्मचारी विभागात Maharashtra राज्यात प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिरजगावचे रहिवासी आणि राहता येथील मंडलाधिकारी डॉक्टर मोहसिन शेख यांना दुसऱ्यांदा जाहीर झाला आहे. त्यांनी तयार केलेल्या राज्यातील पहिल्या QR code वाचनालय संकल्पनेसाठी हा पुरस्कार त्यांना जाहीर करण्यात आला आहे. याआधी देखील राहता मंडळात महसूल अर्धन्यायिक निकाल पत्रक QR कोडच्या माध्यमातून देण्याचा नाविन्यपूर्ण उपक्रम डॉक्टर शेख यांनी राबवला होता. या उपक्रमाला देखील हा बहुमान मिळाला होता. त्यामुळे राज्याचा प्रथम पुरस्कार घेणारे डॉक्टर शेख हे राज्यातील पहिले मंडळ अधिकारी ठरले आहेत. यापूर्वी देखील Maharashtra शासन अहमदनगर जिल्हा आदर्श तलाठी, राज्यस्तरीय युवा आयडॉल, उपविभागीय आदर्श कर्मचारी, राज्यस्तरीय समाजरत्न पुरस्कार, यशदा सर्वोत्तम मास्टर ट्रेनर नाशिक विभाग असे शासकीय पुरस्काराने डॉक्टर शेख यांना गौरवण्यात आलं. सलग दुसऱ्या वर्षी प्रशासकीय क्षेत्रातील सर्वोत्तम बहुमान मिळाल्यामुळे राहता शहरात डॉक्टर मोहसिन शेख यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. त्यांच्या कामाचा सर्वच नागरिकांना अभिमान वाटतोय.
Maharashtra शासनातर्फे दरवर्षी राजीव गांधी प्रशासकीय गतिमानता हे अभियान राबवलं जातं. दरवर्षी हे अभियानात सर्व विभागाचे लोक सहभाग घेत असतात. त्यामध्ये सरकारी कर्मचारी, अधिकारी आणि संस्था अशी भाग घेण्याची पद्धत आहे. सदरचा 2022-23मध्ये राहाता मंडळ अधिकारी कार्यालयाने अर्धन्यायिक प्रकरणात QR कोडचा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवला होता. तो राज्यात प्रथमच आपल्या राहाता कार्यालयाने राबवला होता. अर्धन्यायिक प्रकरणात सदरचा QR कोडचा वापर केल्यामुळे राज्य शासनाने त्यावेळेसचा राजीव गांधी प्रशासकीय गतिमानता प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मंडळाधिकारी राहता या कार्यालयास दिलेला होता. तो पुरस्कार हा 2022-23चा होता. तदनंतर यावर्षी राहता मंडळाधिकारी कार्यालयाने नाविन्यपूर्ण QR code वाचनालय ही संकल्पना राबवली आहे. QR code अर्धन्यायिक प्रकरणातला QR code हा वेगळा विषय आणि यानंतरची राबवलेली संकल्पना ही वेगळी आहे. या QR code वाचनालयामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे 11 पुस्तके आपण मंडळ अधिकारी कार्यालयात उपलब्ध करून दिलेले आहेत. त्या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर QR code दर्शवण्यात आलेला आहे. ते QR code scan करताच नागरिकांना त्या पुस्तकाची प्रत त्यांच्या मोबाईलवर एका क्लिकवर उपलब्ध होणार आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे विषय आहेत. सातबारावरील वारस नोंदी असतील, वेगवेगळ्या प्रकारचे फेरफार असतील, महसूल रिलेटेड कायदे असतील, माहिती अधिकार असेल किंवा सातबारा संगणकीकरण ऑनलाईन संदर्भातल्या नागरिकांच्या ज्या अडचणी असतील तर त्या सर्व त्या पुस्तकांच्या माध्यमातून आपण नागरिकांना देण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकाच क्लिकमध्ये सदरची माहिती नागरिकांना व्हॉट्सअपवर शेअर करता येईल किंवा त्यांना प्रिंट देखील काढून ते पुस्तकं त्यांच्या मोबाईलमध्ये स्टोअर करता येतील. अशा प्रकारचे हे अभिनव प्रयोग राहाता मंडळ अधिकारी कार्यालयाने राबवला आहे आणि राज्यातील हा प्रथमच QR code वाचनालय असल्यामुळं या नाविन्यपूर्ण संकल्पनेला राज्य शासनाने प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आज जाहीर केलेलं आहे.
श्रीराम पार्क, राहाता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले श्री राधाकृष्ण park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण.
MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.